अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, आज सभागृहाच्या माध्यमातून अत्यंत गंभीर अशा विषयाकडे मी लक्ष वेधू इच्छित आहे. अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासनं आमचा जिजाऊ मासाहेबांचा बुलढाणा जिल्हा असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर, गोंदिया, जालना जिल्हा असेल, या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी गर्भलिंग तपासणी करून स्त्री भ्रूण हत्या केली जात आहे, जे केवळ बेकायदेशीरच नाही तर सामाजिक आणि नैतिकदृष्ट्या लाजिरवाणी बाब सुद्धा आहे. आत्ताच आठ मार्चला आपण सर्वांनी जागतिक महिला दिन साजरा केला आणि त्यानंतर लगेचच ह्या अशा घटना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला राज्यभर घडताना दिसून येत आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाण्यात एका डॉक्टरला लिंगनिदान आणि अवैध गर्भपात करताना रंगेहात पकडण्यात आले. नांदेडमध्ये बेकायदेशीर गर्भपाताचं प्रकरण उघडकीस आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण रॅकेट कार्यरत असल्याचे उघड झाले. जालन्यातील भोकरदन येथे या प्रकारच्या गुन्ह्यातील मास्टरमाइंड दिलीप सिंग राजपूत यांना अध्यक्ष महोदय अटक करण्यात आलेली आहे. कोल्हापुरात तर गेल्या सोळा वर्षापासून सतत बावीस वेळा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, परंतु तरी सुद्धा अशा घटना घटनांना आपण त्या ठिकाणी आपण थांबवू शकलेलो नाही. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाच्या माध्यमातून एकच प्रश्न, दोन प्रश्न स्पेसिफिक या ठिकाणी विचारायचे आहेत. बुलढाणा, नांदेड, कोल्हापूर, संभाजीनगर, गोंदिया या घटनांमध्ये जे दोषी आहेत या दोषींना त्वरित शिक्षा मिळावी अशा पद्धतीचे कायदे आपण आणणार आहात का? आणि अशा प्रकरणामध्ये जामीन न मिळाला पाहिजे अशा संदर्भातले काही कठोर कायदे आपण त्या ठिकाणी आणणार आहात का? आणि सोबतच हे जे सोनोग्राफी सेंटर आहे, ज्या सोनोग्राफी सेंटरवरती हे कृत्य त्या ठिकाणी केलं जातं, असे सोनोग्राफी सेंटर आणि संशयास्पद रुग्णालयावरती विशेष लक्ष ठेवून प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतंत्र तपास पथक त्या ठिकाणी आपण नियुक्त करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विचारलेला प्रश्न आहे तो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. P C N D T act जर काही प्रभावी केला तर जो काही एकूणच मुलींचा जन्मदर आहे तो वाढण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं काम होणार आहे आणि राज्य शासनानं त्याच्यासाठी यापूर्वी सुद्धा जो कायदा केला आहे त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्यातल्या काही सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही निर्णय घेतले की ज्या निर्णयांच्या माध्यमातून पूर्वीच्या काळामध्ये जे आमची एकूण पी सी एन डी T ॲक्टसाठी जी काही प्रोव्हिजन्स होत्या त्या प्रोव्हिजन्स आपण वाढवलेत. विशेषतः आपण जो काही डिकॉय असायचा, म्हणजे एखादी बनावट आपण जे काही शासनाच्या वतीने किंवा आमच्या पोलिसांच्या वतीनं जे काही एखादा हे जायची, एखादी महिला जायची, त्याच्यासाठी आपण जी काही निधीची तरतूद होती ती एक लाख रुपयेपर्यंतची केली. वेगवेगळ्या पद्धतीनं या सगळ्यांसाठी जिल्हा पोलीस प्रमुख, I G, collector आणि आमच्या सिव्हिल सर्जन या सगळ्यांनी सातत्यानं व्हिजिट्स देणं आणि अशा पद्धतीचे रॅकेट्स असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी सक्तीच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरीनं याबद्दलच्या ज्या काही कमिट्या होत्या की त्या कमिट्या अस्तित्वात येणं आणि कमिट्या अस्तित्वात येऊन त्या कमिट्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अधिक प्रभावीपणानं काम करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या तिन्ही माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय.
घटनांना आपण कुठेही रोख त्या ठिकाणी लावू शकलेलो नाहीये, हे आपण अध्यक्ष महोदय मान्य केलं पाहिजे. आणि माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भात आपण कठोर कायदे करणार आहात का, किंवा जी शिक्षा झालेली आहे त्या शिक्षेला त्या दोषींना जामीन मिळाला नाही पाहिजे अशा पद्धतीचे कायदे त्या ठिकाणी करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, दोन विषय खूप महत्त्वाचे आहेत की ही सगळी जी प्रक्रिया आहे त्या त्यामध्ये हा जो काही एकूण प्रकार होतो त्या प्रकाराबद्दल जर काय आपण बंधन घालायचं झालं तर कायद्यामध्ये कठोरता आणणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं की आता जे काही कायदे आहेत आणि त्या कायद्यांप्रमाणे जे जामीन मिळण्याची प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल सुद्धा सभागृहामध्ये अशा पद्धतीचं एखादं विधेयक आणावं लागेल. आदरणीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा सभागृहात आहेत, निश्चितपणे आम्ही त्यांच्याही कानावर घालू. हा विषय खूप गंभीर आहे आणि याच्यावरती जेवढं काम आम्ही करू तेवढं निश्चितपणाने ती एक सार्वजनिक आरोग्य विभागाची खूप चांगल्या पद्धतीची कामगिरी होणार आहे. त्यामुळे सगळ्या स्टेक होल्डर्सना बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये याच्यावरती अतिशय कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही पुढे जाऊ.
आहेत त्यांनी मला असं वाटतंय की स्पष्टपणे या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे की आपण लवकरात लवकर कठोर कायदा या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये आणू.
मंत्री महोदय, कायदे कठोर आहेत, अंमलबजावणी योग्यरित्या करा. चला
नाही, कायदे कठोर नाही आहे, त्यांनी स्वतः मान्य केलंय कायदे कठोर करावे लागतात, तर ते लागण्यासाठी आपल्याला इथेच बसून करावे लागणार आहेत, वेगळी काही त्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही आहे. मला असं वाटतं स्पेसिफिक मी प्रश्न विचारलेला आहे, त्याचं स्पेसिफिक उत्तर मंत्री महोदयांनी अध्यक्ष महोदय दिलं पाहिजेत. त्यांनी स्वतः मान्य केलंय कठोर कठोर कायदे
होय अध्यक्ष महोदय.
चला, होय करणार म्हणाले.
आणावे लागतात.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न ताईंनी इथं मांडलेला आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना इथं आहे. तुम्ही उत्तर देत असताना महाराष्ट्रामध्ये कायदे काय आहेत, कशा पद्धतीने तुम्ही ते कडक करणार आहात हे सांगितलं. पण अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर अनेक वेळा अवैध गर्भपाताचे धागेदोरे हे महाराष्ट्राच्या जवळ लगतच्या राज्यांमध्ये जे जिल्हे तिथे असणाऱ्या डॉक्टरांपर्यंत ते जातात. याच्यासाठी तुम्ही काय नियम करणार आहात का? नाही तर एखादा कायदा, नाही तर दुसऱ्या राज्यामध्ये तुम्ही कॉर्डिनेशन कमिटी कशी करणार, त्यासाठी आपण काय धोरण करणार आहात, त्यासाठी कुठला कायदा करणार आहात? एक दुसरा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये ओपनली काही लोक धाडस दाखवून कुठेतरी कंप्लेन करतात, नाहीतर सांगतात की इथं हे घडलंय, तिथं ते घडलेलं आहे, नाहीतर कदाचित छापा मारल्यानंतर काही गोष्टी करतात. पण अनेक वेळा अधिकारी सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. त्यामुळे एक अशी सिस्टम आपल्याला करता येईल का, जसं कंपनीमध्ये एक विसल ब्लोईंग सिस्टम असते, कुणी काय सांगितलं हे कोणाला कळत नाही, पण काय झालंय हे मात्र कंपनीला प्रमुखांना तिथं कळत असतं. सरकारमध्ये ही जर सिस्टम आपण आणू शकलो आणि त्याचं जर प्रमोशन मीडियाच्या आणि ह्याच्या माध्यमातून तुम्ही केलं तर खरी माहिती आपल्याकडे येऊन हे प्रमाण हे कुठेतरी कमी होईल असं वाटतं. असे दोन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, विशेषतः परराज्यातल्या अशा पद्धतीच्या काही टोळ्या सुद्धा ज्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत की ज्याच्यामध्ये आपण सगळ्या अतिशय चांगल्या पद्धतीनं छापे मारणं, त्या सगळ्यांवरती सातत्यानं कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख, कलेक्टर ह्या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याची गती वाढवली. अजूनही ती गती वाढवणं आवश्यक आहे. निश्चितपणाने ती गती वाढवण्यासाठी आपण काम करतोय आणि त्या गती वाढवण्याच्या माध्यमातून याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने निर्बंध आणतोय आपण.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आरोग्य खातं लक्ष देऊन असते. आता आरोग्य खात्यामध्ये शेवटी डॉक्टर्सच आहेत, यांचे बॅचमेट आणि कॉलेजमेट असे संबंध असतात, त्यामुळे इच्छा असूनही हे लोक कारवाई करण्याचं धाडस दाखवत नाहीत. माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना, याच्यामध्ये local crime branch, S P, प्रत्येक जिल्ह्यात लहान लहान मुलांनाही माहीत आहे की अवैध गर्भलिंग निदान करणारे सेंटर्स कोणचे, याची जर यादी बनवली आणि ते S P, S D P O आणि L C B crime branch यांनी त्याच्यातले बदमाश जे आहेत खरे ते सस्पेक्ट करून त्याच्यावर जर निगराणी ठेवली ना तर हे पूर्ण प्रकार पुढच्या तीन महिन्यात बंद होऊ शकतात. आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना की याविषयी थोडंसं पोलीस यंत्रणेनं जर भाग घेतला तरच थांबेल, नाही तर आरोग्य यंत्रणा मागच्या पंचवीस वर्षातही हे सर्व थांबू शकली नाही.
चला प्रश्न क्र
अध्यक्ष महोदय, अतिशय चांगल्या पद्धतीनं या सगळ्या कामकाजामध्ये सुधारणा करण्यासाठी एक आपल्याकडे वन झिरो फोर जी आहे त्याच्यावरती सुद्धा एकशे चार वरती जर काय गोपनीय अशा पद्धतीने कोणी फोन केला तर तात्काळ जिल्हा म्हणजे पोलीस, जिल्हा पोलीस असतील, कलेक्टर असतील, ते सतर्कतेने ह्याच्याबद्दलच्या कारवाया करतात. या कारवायांचा वेग अजून सुद्धा आपण वाढवणार आहोत. त्यामुळे माझी विनंती, हो हो पोलिसांचा सहभाग ऑलरेडी आहे. ती कमिटी जी असते त्या कमिटीमध्ये civil collector, civil surgeon, S P, वेगवेगळ्या पद्धतीच्या एन जी ओज आणि स्वयं सामाजिक संघटनांच्या महिला प्रतिनिधी या सगळ्यांच्या माध्यमातून एक मॉनिटरिंग सिस्टम आणि स्क्वॉड सुद्धा आहे, भरारी पथक आहे. माझी विनंती आहे की वन झिरो फोरला अजून ॲक्टिव्हेट करू आणि अधिकाधिक चांगल्या पद्धतीने या कारवायांची गती आपण वाढवू.